akole तालुक्यातील कळस बुद्रुक येथे वादळी वाऱ्यामुळे कोल्हारघोटी राज्यमार्गावर झाड अंगावर पडून शिवाजी विश्वनाथ वाकचौरे यांचा मृत्यू झालाय. बुधवारी दुपारी 12 वाजल्याच्या दरम्यान पावसाचं वातावरण झाल्यानं शेतात असणारे कांदे झाकण्यासाठी आपल्या मोटरसायकलवरून शिवाजी वाकचौरे हे आपल्या सुनेसोबत जात होते. जोराचं वादळी वारं सुटल्यानं कोल्हारघोटी मार्गालगत असणारे महारुखाचे मोठं झाड त्यांच्या अंगावर कोसळलं. सुदैवानं त्यांच्या सुनेला काही इजा झाली नाही, मात्र शिवाजी वाकचौरे यांच्या डोक्याला जास्त मार लागला आणि त्यांना Sangamner येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी जीवितहानी होऊन देखील घटनास्थळी भेट न दिल्यानं आमदार लहामटे यांनी त्यांची वरिष्ठांकडे तीव्र शब्दात नागरिकांसमोरच फोनवरून तक्रार केली. मयत शिवाजी वाकचौरे यांच्या कुटुंबियांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन आमदार लहामटे यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी संचालक ईश्वर वाकचौरे, सोपानदादा वाकचौरे, भरत गुरुजी वाकचौरे, यादव वाकचौरे, पोलीस पाटील गोपीनाथ ढगे, भाऊसाहेब वाकचौरे सर, अक्षय आभाळे, राहुल वाकचौरे आदी उपस्थित होते. दरम्यान संबंधित धोकादायक झाड तोडण्यासाठी कळस ग्रामस्थ एक वर्षापासून पाठपुरावा करत होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्यानं ही जीवितहानी घडली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
जो काही
साहेब बोला.
कालचा वादळी वाऱ्यात पाऊस झाला त्यात कळसगावचे रहिवासी शिवाजी विश्वनाथ वाकचौरे यांचा झाड पडून मृत्यू झाला आहे. आणि असं लक्षात येते की PWDच्या विभागाला इथल्या ग्रामस्थांनी ठराव घेऊन तशी झाडं तोडली जावेत की जी धोकादायक आहेत असा एक ठराव दिला होता, परंतु PWDच्या विभागाने त्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर लगेचच्याला कारवाई नाही केली. त्याचा परिणाम आज एका नागरिकाला त्याचा जीव गमवावा लागला. अजूनही धोकादायक बरीचशी झाडं आहेत. माझं प्रांताशी पण बोलणं झालं आहे आणि बाकी PWDचे जे वरिष्ठ अधिकारी त्यांच्याशी बोलणं झालं तर बाकीच्या झाडांच्या बाबतीत लगेच कारवाई करायला सांगितले आणि ह्या घटनेशी जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती पण कारवाई केली जावी ही माझी पहिली लोकप्रतिनिधी म्हणून मागणी आहे.
नुकसान भरपाई मिळावी यासाठी काय पाठपुरावा करणार तुम्ही?
याच्यासाठी प्रांतांशी पण बोललो आहे की जी काही आपत्कालीन मदत आहे ती त्यांना भेटली जावी. बाकी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचे पैसे मिळतील, पण आपत्कालीनचा जो काही मदत आहे ती लवकर या कुटुंबाला मदत म्हणून भेटावी.
साहेब, असंच एक झाड आहे इथं पांडेंच्या वडापावच्या दुकानाशेजारी, फार वर्दळीचं ठिकाण आहे, झाड वाढलेलं आहे, त्या ठिकाणचंही झाड निघालं पाहिजे. अधिकाऱ्यांना सूचना द्याल का?
दिल्यात, तशा सूचना दिल्यात. नुसतं हेच नाही तर रोडच्या ज्या कडाचे जेवढे काही वाळलेले झाडं आहेत, ज्या धोकादायक फांद्या लोंबलेल्या आहेत, त्या सगळ्या काढल्या जाव्या अशी सूचना दिलेली आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.